बोला जगदंबा माता की जय, परशुराम बाबा.
मित्रांनो, आपण आलेलो आहे मायच्या गडावर, तुम्हाला दाखवतो मी.
ताते पोटल्या दिखनी रे माय दिखनी रे.
ते बघा, बंद आहे भाऊ. सप्तशृंगी माता. मित्रांनो, देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आपल्या जशी पाहिजे तशी आपण कॅप्चर केली देवी. त्या मनासारखं काय काम झालंय आपलं. ब्लॉग मध्ये मी पण येऊन जाणार.
ब्लॉग आहे का भाई? हो, युट्यूब चॅनल. चॅनलचं नाव सांग.
ज्याचा
प्रवास ज्याचा अंत नाही. सगळं टाक बरं.
अहो, सर्व आहे पूर्ण येईल.
तुला सबस्क्राईब सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब तुला उद्या
नवीन सबस्क्राईब पण पण भेटले मित्राला आपण.
करू करू, काय टेन्शन नको. लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करू.
आता दे एक चक्कर. हा
थांब थांब चालेल.
तुझा आहे तुझा आहे. अरे भाई प्रवास ज्याचा अंत नाही.
ते टपकी राहणार यार.
अरे तू राय रे ब्लॉग मा. आता पुढे पण काय, आता पुढे जायच नाही काय भेटावे. प्रवास ज्याचा अंत नाही.
हा म्हणा फोटो इंदा झालंय मित्रांनो, मस्त एकदम आरामशीर. आपला मित्र खाली उभा आहे,
तो माझा पण घ्यायचा येतोय.
चला मस्त जाऊ खाली. जेवण पण मस्त झालेलं आहे, दर्शन पण एकदम आरामशीर झालं, सुखरूप दर्शन झालं. मागच्या वर्षी सारखं ते दुधात तोडताड तोडताड फेकाफेक झाली नाहीये. तुम्हाला दिसेलच कशा प्रकारे आपण दर्शन घेतले देवीचं. चला मग तुम्हाला मी आता पुढं भेटतो. Okay, bye bye. Test Saptashringi माता की जय. मित्रांनो, आपण निघालेलो आहे देवीचं दर्शन घेऊन घरी. मार्केटमध्ये आपण आता बघू शकता, मार्केटमध्ये मार्केटमध्ये जी नाही ती गोष्ट भेटते आपल्याला. फक्त आता बघू काय घ्यायचं ते घेऊ आणि मग निघू. आपण ते टिकली लावायचं घेतलंय, ते येतात ना छत्रपती शिवाजी महाराज चंद्रकोर प्लस महाकालचं, त्याच्यानंतर त्रिशूल, या तीन गोष्टी घेतल्या आहेत आपण.
आता बघू पुढं काय आपल्याला आवडलं तर घेऊ. अजून आपण मस्त पेढे घेतलेत, तर बघू अजून काय घेण्यासारखं असेल तर घेऊ आणि पुढे निघू. माग देवीचं दाख देवी दाखवतो मी मागे, जस्ट आपल्या मागेच आहे देवी. दिसते का तुम्हाला गडावरती देवी बसलेली आहे? देवीचं मंदिर आहे मागे. ती बघा, ती देवी दिसते तुम्हाला. रात्री आपण दर्शन घेतलेलं, एकदम मस्त निवांत आरामशीर दर्शन झालेलं, काही धक्काबुक्की नाही झालेली. झगडे लई झाले गर्दीत. लोकांना किती पण सांगा काही समजत नाही, कुठं पण थुकतात. एक म्हातारा होता, तो मंदिरात थुकत होता. त्याला बोललो थुकू नको रे, मला सांगत होता तू शांत बस. म्हणता त्याला बोललो कशाला शांत बस, मंदिरात आलाय ना तू, थुकतोय का? त्याची निवाजी तिकडे होणारच होती, पब्लिकने आवरून घेतलं. बघा टोप्या टोप्या सर्व लावलेल्या आहेत. चला तुम्हाला पुढे कंटिन्यू करतो. मित्रांनो भेटली आपल्याला नाशिक एस टी, लय तडजोड केली. नाशिक एस टी मध्ये लय गर्दी आहे, बघू शकता तुम्ही कशी गर्दी आहे. हाय आपली आई आहे, आई आहे सर्व काही आहे. मस्त आरामशीर सीट सांभाळून घेतलाय. डायरेक्ट नाशिक गाडी भेटली. गाडीत लय झगडे होत आहेत, रुमाल बॅग जागेवरनं
इकडे या तुम्ही, इकडे या, पुढे उतरायचं ना आपल्याला, पुढे पुढे या ना तुम्ही, आपला रुमाल येतो ना.
लय झगडे होत आहेत जागेवरनं. मागच्या आत आता याच्या मागे मागच्या एस टी मध्ये असे झगडे झाले, लय जाम झगडे झाले. पोलिसांनी बेकार फोडला त्या पोरग्या माणसाला, ज्याची चुकी नव्हती त्याला पण फोडलाय, लय फोडलाय. लय इकडे लय सिस्टीम गडबडलेली आहे पार. लोक म्हणजे धडाधड चढतात धडाधड. मागे पण तेच चालू आहे आता, तोच राडा चालू आहे. चला मित्रांनो तुम्हाला पुढे भेटतो.